हे काय आहे, कुठंतरी समाजामध्ये द्वेष पसरवायचा आणि मुख्यमंत्र्याची शाबासकी म्हणजे मिळवण्यासाठी सुरेश धसांनी कार्यक्रम घेतला. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी तिथं आले, परंतु मुख्यमंत्र्यांचा काय हेतू आहे आम्हाला आणखी स्पष्ट कळालेलं नाही. खरं तर या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या मंत्र्यावर आरोप होत असताना, कुठंतरी महायुतीच्या नेत्यांना टार्गेट करत असताना भाजप आणि महायुतीमध्ये कुठंतरी माझ्यामध्ये धुसफूस आहे की काय असा पूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवांना याच्यामध्ये संशय येत आहे. महायुतीमध्ये चाललंय काय, महायुतीमध्ये कलह असायला पाहिजे. कारण सुरेश धसांनी कार्यक्रम घेतला तिथं धनंजय मुंडे नव्हते आणि कुठेतरी पंकजाताई असतील, सुरेश धस यांच्यामध्ये बी शेरो शायरी एकमेकावर चिमटे काढण्याचाच प्रसंग तुम्हाला भाषणामधून पाहायला मिळाला. त्यामधून कुठेतरी या भाजपमध्ये असेल किंवा महायुतीमध्ये असेल ही वाद निर्माण झालेले आहेत, परंतु ते मुख्यमंत्र्यांनी ते वाद त्यांनी आपसात मिटवले पाहिजे. वाद चव्हाट्यावर आणणं आणि कुठेतरी खरं तर हे जरांगेचं आंदोलन बंद करण्यासाठी हे सगळं केलेलं माझ्या मते हे प्रोग्राम आहे आणि येणाऱ्या काळात हा प्रोग्राम सुद्धा मुख्यमंत्री व्यवस्थित हाताळून सुरेश धसांचे सुद्धा कान टोचून त्यांना सुद्धा आवाज बंद येणाऱ्या काळात झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
तर या सगळ्यावर आकाची नार्को टेस्ट केली पाहिजे.
खरं तर मला वाटतं सुरेश धसांपासूनच नार्को टेस्टची सुरुवात केली पाहिजे. सुरेश धसांनी अनेक लोकांचे त्या आष्टी तालुक्यामध्ये पवनचक्कीच्या वादातून असतील, जमिनी बळकावण्याच्या वादातून मर्डर केलेत. सुरेश धसांच्या पत्नी असतील, सुरेश धसां असतील, या सगळ्यांच्या दबावापोटी गुंड वापरून त्यांनी मर्डर केलेत. खरं तर बुट्ट्या गायकवाडांच्या हत्येप्रकरणी सुरेश धसांचीच नार्को टेस्ट केली पाहिजे. अगोदर सुरेश धसांपासून सुरुवात करू, मग नंतर त्यांना कोणाची आकाची करू द्या किंवा आकाच्या आकाची करू द्या. खरं तर मला वाटतं बीड जिल्ह्याचे प्रमुख आका सुरेश धसच आहेत, यापूर्वी मी तो सांगितलं होतं. त्यामुळे सुरेश धसांपासून नार्को टेस्टची सुरुवात झाली पाहिजे आणि त्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल. हे बघा, देवेंद्र फडणवीस अभ्यासू आहेत, हुशार आहेत आणि आज ओबीसी समाज त्यांच्याकडे आशेनं बघतोय. त्यामुळं नक्कीच ओबीसींना न्याय देण्यासाठी आणि कुठेतरी समाजा जरांगे मराठा समाजाला सुद्धा वेठीस धरत होता. गरीब मराठ्यांची दिशाभूल करून कुठेतरी रस्त्यावर उतरायचा आणि गरीब मराठ्यांच्या लेकरावर गुन्हे दाखल होत होते, हे मुख्यमंत्र्यांना नको आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी जरांगे नावाचा बालिश आणि निव्वळ गाढव असणारा म्हणजे मूर्ख माणसाला कुठेतरी याच्यातून बाजूला करण्यासाठी हा कुठेतरी एक प्रयोग आहे आणि त्यातून नक्कीच ते मुख्यमंत्री यशस्वी झालेत. जरांगे संपलेला आहे, तुम्ही आत्ताच बघितलं. जरांगेला अगदी ओरिजिनल उपोषण करायचं जर ठरलं, जरांगेच्या आंदोलनाला CCTV लावल्यामुळं अगदी जरांगेला तिसऱ्या दिवशी पहाटे 6 सलाईन घ्यावा लागल्या. म्हणजे जरांगेची नौटंकी सर्व समाजाला कळली, महाराष्ट्राला कळली. त्यामुळे जरांगे संपलेला आहे. जरांगेचं आंदोलन सपशेल फसलेलं आहे. जिथं लाख लोक दररोज येत होते तिथं 200 लोक सुद्धा दिवसभरात येत नव्हते. ज्यामुळे आता जरांगे फक्त वल्गना करणार आणि येणाऱ्या काळात जरी जरांगेनी ज्या ज्या घोषणा केल्या त्या पूर्ण फुसके बार निघणार आहेत. त्यामुळे जरांगे मुंबईला काय दिल्लीला जरी मोर्चा घेऊन जातोय म्हणला असेल तरी जरांगे सोबत कोणीही जाणार नाही. मराठा समाजाला कळलंय, जरांगेच्या हट्टापायी आणि जरांगेच्या चुकीच्या मागण्यापायी EWS गेले आणि मराठा समाजाचं नुकसान झाले आहे. खरं तर 2020 पासून जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं ओबीसीतलं आरक्षण गेलंय तेव्हापासून ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात यासाठी आम्ही अनेक वेळा मोर्चे काढले, मोठमोठले जालन्यामध्ये 24 जानेवारी 2021ला लाखोंचा असा मोर्चा झाला होता की ज्यामध्ये मागणी होती की ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी आणि ओबीसींच्या आरक्षणासहित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात. खरं तर 2020-21ला निवडणुका होणारच होत्या, पण तेव्हापासून आता गेली 3-4 वर्षापासून निवडणुका होत नाहीत. ही चूक कोणाची आहे आणि का विनाकारण म्हणजे कुठेतरी प्रशासकीय यंत्रणेवर दबाव म्हणजे ताण टाकून आणि कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदं भुसवायची जे लोकांना आहेत यांच्या मागणीला कुठेतरी तिलांजली देण्याचं काम कुठलंही सरकार आलं तर होतंय. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नक्कीच लवकर झाल्या पाहिजे आणि त्यासुद्धा ओबीसींच्या आरक्षणासहित झाल्या पाहिजे. खरं तर ओबीसींनी भरभरून या भाजपला पाठिंबा देण्याचं काम केलं, महायुतीला पाठिंबा देण्याचं काम केलं. खरं तर देवेंद्र फडणवीसांकडून ओबीसींना आशा आहे कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेतील इम्पेरिकल डेटामुळे जे आरक्षण थांबलेलं आहे याच्यामध्ये काहीतरी तोडगा सुप्रीम कोर्टाकडे ते काढतील आणि ओबीसींचं आरक्षण पूर्ववत करून लवकरच एक दोन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतील अशी मुख्यमंत्र्यांकडून ओबीसींना आशा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.